बातमी नागपूरमधून. नागपूरच्या शासकीय रुग्णालयात दोन वेगवेगळ्या वॉर्डमध्ये दोन साप आढळलेत. सर्पमित्राने सापांना नैसर्गिक अधिवासात सोडलाय. मेडिकल कॉलेज शासकीय रुग्णालयातील काही वॉर्ड दाट झाडीने वेढलेली आहेत, त्यामुळे त्याचा रुग्णांना नेहमीच त्रास होत असतो. विद्वत्त परिषदेनं नागपूर विद्यापीठातील विद्यार्थ्यांना बारा विरुद्ध तीनच्या मताने कॅरी ऑन लागू करण्यास मान्यता दिली आहे. मात्र ही संधी यंदाच मिळेल असंही स्पष्ट करण्यात आलंय. अनुत्तीर्ण अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना परीक्षेची अतिरिक्त संधी मिळण्यासाठी विद्यार्थी संघटनांनी आंदोलन पुकारलं होतं. साकोलीतील मालगुजारी या ठिकाणी तलाव फुटल्यानं शेकडो हेक्टरवरील शेती पाण्याखाली गेली आहे. यात शेतीसह तलावातील लाखो रुपयांच्या मासोळ्या वाहून गेल्यात. भंडारा जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर आता महसूल, कृषी आणि मत्स्य विभागाचं पथकाकडून या ठिकाणी पंचनामा करण्यात येतोय. भंडाऱ्यामध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी दुकानफोडी झाली आहे. तुमसरमध्ये मोबाईल शॉप फोडून पंधरा लाखांचे मोबाईल लंपास झालेत, तर पहेला आणि सिहोरामध्ये ज्वेलरी दुकानामध्ये चोरी करण्यात आली आहे. तर बीडप्रमाणेच आता भंडाऱ्यातही कायद्याचा धाक नसल्याचं दिसतंय. पोलिसांचा तपास सुरू आहे. अमरावतीच्या कणी मिर्झापूर जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश गुल्हाने यांनी पालकाला शिवीगाळ केली आहे. तर मुख्याध्यापक शाळेमध्ये
सात वाजता येतो म्हणजे मग.
सात वाजता नसते, शनिवारची शाळा साडेसातला असते, समजलं?
उशिरा का आले असं विचारण्यात आलं होतं आणि मुख्याध्यापकांनी पालकाला दमदाटी करत
तुम्हाला माहित नाही शाळा किती वाजता? तुम्हाला
मग किती वाजता आले?
शिवीगाळ केली आहे.
टाइम माहित का नाही कोणी?
मग किती वाजता आले मग?
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील कणी मिर्झापूर मधील शाळेचा हा
सातला आलो, साडेसातले.
साडेसात वाजले का आता?
व्हिडिओ आहे.
मग किती वाजले?
पहा बरं घड्याळ.
अहो, मग तुम्ही काय माझे बॉस नाही काही, साहेब नाही काही?
मग कोण मी?
हा, तुम्ही कोण आहे? चपराशी नाही शाळेचे.
शाळेत चपराशी.
तुम्हाला जायचं तुम्ही लवकर गेटच्या बाहेर, अशी मारण ना धमकावून देईन, लक्षात घ्या तुम्ही.
अरे बापा,
हो, तुम्ही फटकन गेटच्या बाहेर निघा.
पालक नाही काय?
हो, पालक आहे तर पाहिले पाय तुमच्यासारखे छप्पन पालक पाहिले मी. चला तिकडे.
कानाखालचा सांगता मग.
हो, छप्पन पालक पाहिले. चला निघा तिकडे बाहेर, गेटच्या बाहेर लवकर जा तुम्ही. कोण काय काय साहेब होय का?
अमरावतीच्या वरुड तालुक्यातील बेसखेड्यामध्ये विजेचा तार अंगावर पडून शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. श्रीराम बळीराम घोरसे असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. शेतात पिकांची आंतरमशागत करताना जिवंत विजेचा तार शेतकरी आणि त्याच्या बैलांवर पडला होता आणि त्यानंतर ही दुर्घटना घडली आहे. शिरूरच्या ओयासिस कॉलनीमधील पासष्ट वर्षीय महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावल्याची घटना घडली आहे. पत्ता विचारण्याच्या बहाण्याने दोन चोरट्यांनी नव्वद हजारांचं मंगळसूत्र हिसकावलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.